ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
उपस्थित निमर्गी सर, काकोतीजी, हतुरेजी, कोळीजी, स्मिताताई या पुढे या. उपस्थित सर्वच महाविकास आघाडीचे नेते, सर्व काँग्रेसचे, युथ काँग्रेसचे, NSUIचे सर्व महिला पदाधिकारी, सर्व उपस्थित काँग्रेसवर प्रेम करणारे सर्व लोक, सर्व कार्यकर्ते, सर्व माझे सहकारी, मी हा जो विजय आहे तो माझा नाही, तो तुमचा विजय आहे. हा लोकशाहीचा विजय आहे. आणि पुन्हा एकदा मला तुमची सेवा करण्याची संधी मिळाली, याच्यापेक्षा अहोभाग्य काय समजू शकते, काय असू शकतं माझ्या आयुष्यात. साहेबांचं काम, काँग्रेस पक्षाचं काम पुढे नेणं हेच माझं कर्तव्य असणार आहे. तुम्ही एवढी मोठी तीनदा मला आमदारकी मध्ये तुम्ही आशीर्वाद दिला आणि आता लोकसभेसाठी तुम्ही खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिलात. मी अजून काय मागू तुमच्याकडून? मी आयुष्यभर ऋणी आहे आणि तुमची सेवा करून तुम्ही या सोलापूरसाठी स्वतःसाठी बघितलेले स्वप्न पूर्ण करणं हे आता माझे कर्तव्य आहे आणि माझी जबाबदारी आहे. प्रत्येक कार्यकर्ता उन्हात 43 डिग्रीमध्ये देखील काम केलं, उन्हात देखील राबला. प्रत्येक माझे बूथ एजंट, प्रत्येक काउंटिंग एजंट, प्रत्येक BLO, प्रत्येक कार्यकर्ता ज्यांनी घरोघरी जाऊन पॅम्पलेट वाटप केलं, सगळ्यांचे मनापासून आभार मानते. तुम्ही मला धीर दिला, तुम्ही मला हिंमत दिली, तुम्ही मला आधार दिला. आज हे जे आनंद आहे ते मला इथे उपस्थित प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे. आमच्या घराबाहेर मगाशी 5 तासापासून तुम्ही थांबला आहात आणि हीच खरी ताकद आहे लोकशाहीची. ही नसती तर मी जिंकली नसती, ही नसती तर शिंदेसाहेब घडले नसते सोलापूरसाठी आणि देशासाठी. आणि म्हणून तुमच्या ताकदीत, तुमच्या आशीर्वादात जादू आहे. या सगळ्या इलेक्शनच्या काळात थोडं राग येतो, त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे मी माफी मागते, क्षमा मागते. पण ह्यापुढे मी नक्कीच माझा देखील स्वभाव सुधारण्याचा प्रयत्न करेन. आता साहेबांनी मला छडी दिली, छडी डोक्यावर धरली आहे. पण आपल्याला सगळ्यांना मिळून ज्या ज्या अनेक लोकांनी आपल्यामध्ये विश्वास दाखवला, मतदान केलं, त्यांचं मत वाया गेलं नाही, त्यांना आपण न्याय देणं आता आपलं कर्तव्य आहे. काँग्रेस पक्षाकडे खूप आशेने लोक बघत आहेत, हे तुम्हाला दिसून आलं. मला एका शेतकऱ्याने काही दिवसापूर्वी फोन केला आणि सांगितलं की ताई निश्चिंत राहा, शांततेत क्रांती घडली.
आणि मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते की सगळ्यांनी तुमची ताकद तुम्ही बॅलेटवर दाखवली, ईव्हीएम मध्ये तुमची ताकद दाखवली, कोणी काय बोललं नाही. मोदींपासून सगळे येऊन गेले आणि निंबर्गी सर तुम्ही बरोबर म्हणाला, ते म्हणते हमको नहीं मोदी को वोट देके वोट दो. तर तुम्हालाच माहित आता पराभव हा हुकुमशाहीचा झालाय, पराभव हा जातीयवाद, धर्म जातपातीची जी कीड आपल्या सोलापूरला हे भाजपची लोक लावायचा प्रयत्न करत होते, पराभव त्यांचा झाला. तुम्ही दाखवून दिलं की तुम्ही सर्व धर्म आणि कामाला मतदान करता.